एक महत्त्वाची Breaking News येते. संजय राऊतांनी, शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट सध्या ते घेत आहेत. मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ही भेट होतीये. शिवसेनेचे खासदार Sanjay Raut हे शरद पवारांच्या भेटीला आलेले आहेत. काही ही भेट काही विशेष आहे का असा प्रश्न जेव्हा संजय राऊतांना विचारला त्यावर Sanjay Raut असं म्हणाले की होळी आहे म्हणून sharad pawar यांची भेट घेतोय, पण नक्कीच काहीतरी नेमकं कारण असणार आहे. आणि याचबद्दल बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, काय नेमक्या कारणाची चर्चा आहे? Sanjay Raut अचानकपणे शरद पवारांच्या भेटीला का गेलेत?
वास्तविक गेल्या दोन दिवसातल्या जर शिवसेनेतल्या घडामोडी पाहिल्या तर uddhav thackeray यांचा अयोध्या दौरा होता आणि त्यामध्ये त्यांनी केलेली घोषणा या सगळ्या पार्श्वभूमीवर अचानक Sanjay Raut यांची शरद पवारांची भेट ही आहे की काय अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. अर्थात Sanjay Raut यांना ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस मात्र त्यांनी आज होळी आहे म्हणून शुभेच्छा देण्यासाठी भेटायला आलो आहे अशा स्वरूपाचं विधान केलं आहे. काही वेळानंतर ना वास्तविक भेट झाल्यानंतर नेमकं काय कारण आहे हे माध्यमांना त्यांना विचारलंच, पण मुळात Sanjay Raut यांची भेट राज्यातल्या महाविकास आघाडी सरकारमधील सुरू असलेल्या चर्चेच्या अनुषंगाने आहे. ते त्याचवेळी Sanjay Raut यांचं का दोन दिवसापूर्वीचं जे ट्विट होतं की कोणी नकार दिला तर ते नकार आपल्या प्रगतीसाठी असतो अशा आशयाचं विधान होतं. नेमकं संजय राऊतांच्या मनात याबाबतची वेगळी खदखद आहे की काय, की यामुळेच पवारांची भेट घेतली आहे की काय, अशी एक चर्चा आता यातून सुरू होत आहे.
हम्म. धन्यवाद सागर या महत्त्वाच्या माहितीबद्दल. या बातमीचे अपडेट्स घेणार आहोत, पण पुढची बातमी बघूयात. कोरोना व्हायरसच्या भीतीमुळे यावर्षी होळीच्या रंगाचा बेरंग होईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही बातमी तुम्ही नक्की पहा, कारण यंदा होळीच्या सणा सणावर कोरोना व्हायरसचं सावट आहे आणि त्यामुळे अनेक कार्यक्रम रद्द झालेत. काय आहे नेमकं कोरोनाचं वास्तव आणि होळी साजरी करताना काय काळजी घ्यावी, बघूयात या रिपोर्टमधून.
कोरोना व्हायरसमुळे बाधितांची संख्या भारतात दिवसेंदिवस वाढू लागली आहे. त्याचा परिणाम होळीच्या सणावर सुद्धा जाणवू लागलाय. कोरोनाच्या भीतीमुळे अनेकांनी होळीचा उत्सव रद्दही केलाय. पण काही ठिकाणी होळीचा उत्सव साजरा होणारच आहे. देशामध्ये कोरोना व्हायरसचं सावट नक्की आहे, पण होळी साजरी करू नये असं नाही. कोरोनामुळे घाबरून न जाता थोडी खबरदारी घेऊन तुम्ही सुद्धा होळीचा सण साजरा करू शकता.
पिचकारी किंवा रंग किंवा चायनामधून जे पण पार्सल येत असेल किंवा काही पण जे पण आपल्या मार्केटमध्ये येतो त्यात कोरोना व्हायरसची अजिबात भीती नाही आहे. कोरोना व्हायरस सरफेसेसवर किंवा पार्सलमध्ये एवढ्या दिवस राहतच नाही. तर रंगापासून किंवा पिचकारीपासून किंवा पाणीतून आपल्याला कोरोना कोरोना व्हायरस येण्याची भीती नाही आहे. कोरोना व्हायरस आपल्याला फक्त एक संक्रमित व्यक्तीपासूनच येऊ शकतो.
मुंबईमध्ये दरवर्षी होळीच्या निमित्तानं अनेक सामूहिक होळी महोत्सवांचं आयोजन केलं जातं. यात देशी विदेशी पर्यटकांचा सुद्धा मोठा सहभाग असतो. कोरोनाच्या भीतीमुळे महालक्ष्मी रेसकोर्स इथं होणारा रंगदे हा महोत्सव रद्द करण्यात आलाय.
तर एन एस सी आयमध्ये सभासदांसाठी होणारा होळी महोत्सव सुद्धा यंदा होणार नाही.
कोणत्याही प्रकारची हानी कोरोनामुळे होऊ नये किंवा कोणत्याही प्रकारचा एक कोरोनासारखा रोग पसरू नये या दृष्टिकोनातून आम्ही आर्थिक बाजू एक वेगळी ठेवून लोकांच्या दृष्टिकोनातून विचार करून हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
ये पानी के ज़रिए, हवा से ज़रिए लोग हाथ मिलते जुलते हैं, हाथ मिलाते हैं, तो ये सारी चीज़ें सरकार ने कहा है कि इसको इग्नोर किया जाए और भीड़ भाड़ की जगह पे आप कुछ काम न करें तो बेटर है। ऐसी सरकार की सलाह के अनुसार हमने मेंबर की सेफ्टी के लिए ये कदम उठाया है।
कोरोना पसरण्याचा धोका असल्यानं सार्वजनिक होळीच्या आयोजनाला परवानगी देऊ नये अशी भूमिका मनसेनं घेतली आहे. त्यासाठी मनसेनं पोलिसांना पत्रही दिलंय. सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून अनेकांनी मोठं आयोजन रद्द केलं असलं तरी काही आयोजकांनी मात्र इतरांचं आयोजन रद्द होण्याचा फायदा घेण्याच्या उद्देशानं आपले कार्यक्रम कायम ठेवलेत. अशा आयोजकांना पोलिसांनी परवानगी देऊ नये अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे.
याच्यामध्ये पर्यावरण मंत्री जे आहेत आदित्य ठाकरे, जे विधानसभेचे त्या आमदार आहेत, त्यांनी पण लक्ष घालायला पाहिजे. त्यांनी त्यांना रिक्वेस्ट करायला पाहिजे की हे बंद करा म्हणून, हे नका करू. मला वाटते सेनेने, मनसेने सगळ्यांनीच कॅन्सल केलेले आहेत, तर हे का ना कॅन्सल करत आहे? फक्त पैसा बघतायत का? आरोग्याचं यांना काही पडलेली नाही आहे का? तर मला वाटतं यांनी कॅन्सल करायला पाहिजे, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने बघू.
जगासमोर कोरोनाचं संकट उभं ठाकलंय. भारतात सुद्धा त्याचा हळूहळू फैलाव होताना दिसतोय. त्यामुळे होळी जरूर खेळा, पण पुरेशी खबरदारी घेऊन, नाहीतर रंगाचा बेरंग होईल एवढंच या निमित्तानं सांगणं.
होळी हा सण रंगाचा, आनंदाचा सण आहे. तो कायम आपण आपल्या आप्तजनांबरोबरच साजरा करत असतो. म्हणून यावर्षी सुद्धा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा सण तुम्ही तुमच्या आप्तजनांबरोबरच सेलिब्रेट करा असं आवाहन तज्ज्ञांकडून केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह प्रणाली कापसे, News eighteen Lokmat, Mumbai.
पुढची बातमी आहे अमरावतीची. अमरावतीतल्या मंगरुळ चव्हाळा इथं पारधी समाजानं मोर्चा काढला. आदिवासी आश्रमशाळेच्या पुनर्वसनासाठी पारधी समाजाची मुलं आणि पालक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. समृद्धी महामार्गाच्या कामासाठी ही आदिवासी आश्रमशाळा तोडण्यात आली होती. या शाळेचं पुनर्वसन व्हावं या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
समुद्री महामार्गाच्या पाहिनं आम्हाच्या कपड्यावर धूळ पडते आणि आम्हाला खाजू येते आणि पोट्याले पोट्टे बेमार पडते आणि शिकाले बी खोल्या नाही आहे. आणि आमचे एक वाचनालय होती, ते बी समुद्रीच्या रोडात गेली.
शासनाने तर इतर समृद्धी महामार्गामध्ये जेवढे काही गेलं आहेत ते आमचं पुनर्वसन करून देणे हे आमची मागणी आहे. म्हणून आम्ही या कलेक्टर ऑफिसला विद्यार्थीसह पालकवर्गासह आम्ही कलेक्टरला भेटायला आलो आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पुऱ्या होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
यानंतर इथे आपण पुन्हा एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर काही घडामोडी पाहूयात.